आजच्या व्हिडिओमध्ये वजन कमी करण्यासाठी नेमकं काय करता येईल हेच पाहणार आहोत व व्हिडिओच्या शेवटी आहारासंबंधी काही महत्त्वाच्या टीपही सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्ते, Swasthaanandam_Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक नवीन व्हिडिओ हा थेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. वजन कमी करण्यासाठी सूर्यनमस्कार, कपालभाती प्राणायाम तसेच आहारासंबंधीचे काही बेसिक नियम जर तुम्ही पाळले तर तुम्ही पाहू शकाल की वजन लवकरात लवकर कमी होतं. सूर्यनमस्कार रोज केल्यामुळे पोट, मांड्यांवरील चरबी, साईड फॅट्स हे अतिशय लवकरात लवकर कमी होतात. शरीर छान टोन होते, मजबूत होते आणि वजन लवकरात लवकर कमी होते. तसेच कपालभाती प्राणायाम हा आपल्या डायरेक्ट पोटावर काम करतो. 99% रोग हे आपल्या पोटापासून सुरू होतात. पोटावरची चरबी तर कमी होतेच, त्याशिवाय डोकेदुखी, ॲसिडिटी, अपचन यासारखे काही त्रास असतील तर तेही मुळापासून दूर होतात. तर आहारासंबंधीचे काही बेसिक नियम हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, तर तेही जर तुम्ही पाळले तर तेही तुम्हाला वजन कमी करण्यास अतिशय फायदेशीर ठरतील. तर सूर्यनमस्कार, कपालभाती प्राणायाम आणि आहाराचे हे नियम तुम्ही रोज पाळले आणि हे रुटीन रोज 30 दिवस जर पाळले तर तुम्ही पाहू शकाल की एका महिन्यात तुम्ही 5 ते 6 किलो वजन सहज कमी करू शकाल. हा फॉलो अलॉंग व्हिडिओ आहे, तर तुम्ही देखील सोबत सराव करा. हे रुटीन तुम्ही माझ्यासोबत 30 दिवस पाळले तर तुम्ही पाहू शकाल की तुमचे वजन लवकरात लवकर कमी होईल. तर सुरुवात करूयात सूर्यनमस्कारापासून. 6 सेट सूर्यनमस्कार करणार आहोत. आता आपण 6 सेट सूर्यनमस्कार म्हणजे 12 सूर्यनमस्कारचा सराव करणार आहोत. परंतु हे करण्याआधी आपण जाणून घेतले पाहिजे की हे सूर्यनमस्कार नेमके कोणी करू नये. ज्यांना हृदयविकार असेल, नुकतीच शस्त्रक्रिया झालेली असेल, मणक्यासंबंधीचे त्रास असतील, गर्भवती महिला, मासिक पाळी दरम्यान, तसेच गुडघेदुखी, गुडघे संबंधीचे काही शस्त्रक्रिया झालेल्या असतील, उच्च रक्तदाब असेल तर त्यांनी हे सूर्यनमस्कार करू नये. तर सुरुवात करूयात. दोन्ही हात छातीजवळ घ्या, श्वास घ्या आणि सोडा. श्वास घेत दोन्ही हात वर घ्या, छातीला मागे घ्या, हस्त उत्थानासन 1. श्वास सोडत पुढे झुका, पादहस्तासन 2. श्वास घेत उजवा पाय मागे घ्या, समोर पहा, अश्वसंचालनासन 3. श्वास सोडत दोन्ही पाय मागे घ्या, पर्वतासन 4.
श्वास घेत शरीराला थोडं पुढे घ्या आणि पूर्ण वजन हे पंजांवर घ्या. दंडासन. 5. गुडघे मॅटवर टेकवा, छातीचा भाग दोघी हातांच्या मध्ये घ्या. अष्टांगासन. 6. श्वास घेत शरीराला थोडं पुश करा. भुजंगासन. 7. श्वास सोडत पर्वतासन. 8. श्वास घेत उजवा पाय दोन्ही हातांच्या बरोबर मध्ये घ्या. अश्वसंचालनासन. 9. श्वास सोडत दोन्ही पाय समोर घ्या. पादहस्तासन. 10. श्वास घेत दोन्ही हात वर, हस्त उत्थानासन. 11. आणि दोन्ही हात छातीजवळ, श्वास सोडत नमस्कारासन. हे आपण उजव्या पायाने केले, हेच आपण डाव्या पायासोबत देखील करणार आहोत. पुन्हा एकदा पाहून घ्या आणि मग सोबत सराव करा. दोन्ही हात छातीशी, श्वास घेत दोघी हात मागे, हस्त उत्थानासन. 1. श्वास सोडत दोन्ही हात मॅटवर, पादहस्तासन. 2. श्वास घेत डावा पाय मागे घ्या. अश्वसंचालनासन. 3. श्वास सोडत दोघी पाय मागे, पर्वतासन. 4. श्वास घेत दंडासन. 5. श्वास सोडत दोघी गुडघे आणि छाती दोघी हातांच्या मध्ये मॅटवर टेकवा. 6. श्वास घेत शरीराला थोडं पुढे घ्या. भुजंगासन. श्वास सोडत दोघी पुन्हा पायाच्या पंजांवर वजन आणा. पर्वतासन. 8. श्वास घेत डावा पाय दोन्ही हातांच्या मधोमध घ्या. 9. श्वास सोडत दोघी पाय समोर घ्या. 10. श्वास घेत दोन्ही हात वर, हस्त उत्थानासन. श्वास सोडत नमस्कारासन.
आता आपण एक सेट सूर्यनमस्कार पाहिला, एकदा उजव्या पायाने एकदा डाव्या पायाने, म्हणजे 2 सूर्यनमस्कार आपण घातले आहेत. तर आपण 12 सूर्यनमस्कार येथे करणार आहोत, म्हणजे 6 सेट पूर्ण करणार आहोत. जर तुम्हाला या सूर्यनमस्कारांमध्ये काहीही कळलं नसेल तर वरती डोक्यावरती लिंक आहे, तेथे जाऊन पूर्ण सूर्यनमस्कार तुम्ही डिटेलमध्ये पाहू शकतात. म्हणजे तुमचे जे काही कन्फ्युजन असेल ते नक्की दूर होईल. तिथे पूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर तो पाहून मग जर तुम्ही हा सूर्यनमस्कार केला तर तुम्हाला सोपं जाईल. जर तुम्ही कधीही केला नसेल तर. जर तुम्हाला रोज करण्याची सवय असेल किंवा तुम्ही आधी केला असेल तर तुम्ही सोबत करू शकतात. फक्त श्वासाचे नियम श्वासासोबत करण्याचा प्रयत्न करा. तर सुरुवात करूयात दुसरा सेट सूर्यनमस्कार. त्यासाठी मॅटवर पुन्हा या, दोघी हात नमस्कार मुद्रेत. आता आपण फक्त काउंट सोबत करणार आहोत. श्वास घेत दोन्ही हात वर, 1, श्वास सोडत दोन्ही हात खाली, 2, श्वास घेत उजवा पाय मागे, 3, श्वास सोडत दोघी पाय मागे, 4, श्वास घेत दंडासन, 5, श्वास सोडत अष्टांगासन, 6, श्वास घेत भुजंगासन, 7, श्वास सोडत पर्वतासन, 8, श्वास घेत उजवा पाय दोन्ही हातांच्या मधोमध अश्वसंचालनासन, 9, श्वास सोडत दोन्ही पाय समोर, 10, श्वास घेत दोन्ही हात वर, 11, श्वास सोडत दोन्ही हात छातीजवळ, 12. कंटिन्यू डाव्या पायाने, 1, 2, 3, डावा पाय मागे घ्या, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. करूया तिसरा सेट. काउंट सोबत करा आणि श्वासासोबत करा. जेव्हा आपण श्वासासोबत करतो त्याच वेळेस आपलं वजन कमी करण्यास मदत होते. तर श्वासाचे नियम देखील पाळा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, उजवा पाय समोर, 10, 11, 12, 1, 2, 3, डावा पाय मागे घ्या, 4, 5, 6, 7, 8, 9, डावा पाय समोर, 10, 11, 12. 3 सेट पूर्ण झाले आहेत. कंटिन्यू. श्वास घ्या आणि सोडा. चौथा सेट करणार आहोत. सर्वांगीण असा व्यायाम प्रकार आहे. पूर्ण शरीराचा व्यायाम छान होतो. पोट, कंबर, पाठ सर्व भाग आपले इथे एंगेज होतात आणि त्यामुळे हा सर्वांगीण व्यायाम प्रकार आहे. चौथा करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, उजवा पाय समोर, 9, 10, 11, 12, 1, 2, 3, डावा पाय मागे घ्या, 4, 5, 6, 7, 8, 9, डावा पाय समोर घ्या, 10, 11, 12. खूप छान. 4 सेट पूर्ण झाले आहेत. पाचवा करूयात. जर तुम्हाला मध्ये थकल्यासारखे वाटत असेल तर तुम्ही थोडं थांबू शकतात. श्वास घ्यायचा, सोडायचा, व्हिडिओला थोडं पॉज करायचं आणि मग करायचं. जर तुम्ही तुमच्या शरीर क्षमतेनुसार केले नाही तर तुम्हाला थकायला देखील होईल आणि मग पुढचे व्यायाम प्रकार छान होणार नाहीत. तर त्यासाठी करा, थोडं थांबा आणि त्यानंतर पुन्हा कंटिन्यू करा. पाचवा सूर्यनमस्कार करूयात.
1, 2, 3, उजवा पाय मागे, 4, 5, 6, 7, 8, 9, उजवा पाय पुढे, 10, 11, 12. 1, 2, 3, डावा पाय मागे, 4, 5, 6, 7, 8, 9, डावा पाय पुढे, 10, 11, 12. खूप छान. शेवटचा सेट करणार आहोत. दोन्ही हात छातीजवळ, श्वास घ्या, सोडा. 1, 2, 3, उजवा पाय मागे, 4, 5, 6, 7, 8, 9, उजवा पाय समोर, 10, 11, 12. आता डाव्या पायाने 1, 2, 3, डावा पाय मागे, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. खूप छान. 6 सेट आपण पूर्ण केले आहेत, म्हणजे 12 सूर्यनमस्कार पूर्ण केले आहेत. स्वतःला थोडं रिलॅक्स करा.
श्वास घ्या, श्वास सोडा. मी रोज या व्हिडिओसोबत सराव करत असणार आणि तुम्हाला सूर्यनमस्कार वाढवत न्यायचे आहे तर वरती डोक्यावरती लिंक आहे, तिथे 12 सेट सूर्यनमस्कार हे करून दाखवले आहेत, म्हणजे तुम्ही तो व्हिडिओ पाहून सोबत सराव करू शकणार. जर 6 सेटपेक्षा जास्त जर 12 सेट तुम्हाला शक्य झाले तर त्या व्हिडिओला पाहून तुम्ही नक्की सराव करा. हळूहळू वाढवत न्या, जास्त शरीराला ताण देऊ नका. स्वतःची शरीर क्षमता देखील ओळखा. पहिल्या दिवशी 6 केल्यानंतर तुम्हाला काय जाणवते त्यानंतर हळूहळू वाढवत न्या आणि हळूहळू 12 सेट सूर्यनमस्कार रोज घालण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी ती लिंक तुम्हाला नक्की कामी येईल. तो सूर्यनमस्कार पाहून तुम्ही तुमचा रोज 12 सेट सूर्यनमस्कार, कपालभाती 10 मिनिटे आणि त्यानंतर जर आहाराचे हे नियम पाळले तर तुम्ही नक्कीच लवकरात लवकर वजन कमी करू शकतात. आता पुढचं आपण करणार आहोत कपालभाती प्राणायाम. 10 मिनिटे आपण कपालभाती प्राणायामचा सराव करणार आहोत. कपालभातीचा सराव करणार आहोत. तर त्यासाठी आरामदायक आसनावर बसून घ्या. तुम्ही खुर्चीवर बसून देखील हा प्राणायाम करू शकतात. हा प्राणायाम करण्याआधी हा प्राणायाम नेमका कोणी करू नये हे पाहूयात. जे गर्भवती महिला असतील, ज्यांची मासिक पाळी, हृदयविकार, उच्च रक्तदाब, नुकतीच शस्त्रक्रिया झालेली आहे तर त्यांनी कपालभाती प्राणायाम करू नये. तर सुरुवात करूयात. आणि दुसरा बोट एकमेकांना जोडून घ्या. याप्रमाणे चिन मुद्रा करा. दोन्ही हात मांड्यांवर ठेवा आणि या प्राणायामात आपण फक्त श्वास सोडणार आहोत. तर श्वास सोडायचा, त्याच वेळेस पोटाला आत खेचायचं. श्वास सोडायचा, पोटाला आत खेचायचं. श्वास सोडण्याची जी क्रिया आहे इथं ॲक्टिव्ह असेल, श्वास घेण्याची क्रिया ही पॅसिव्ह असणार आहे. म्हणजे श्वास आपल्याला घेण्याची गरज नाही, ती आपण आपोआप घेणार आहोत, परंतु श्वास सोडण्यासाठी आपण फोर्स देणार आहोत. तर सुरुवात करूयात. श्वास सोडायचा आणि पोटाला आत खेचायचं. तुमच्या शरीर क्षमतेनुसार स्पीड तुम्ही कमी ठेवा, जास्त ठेवा, परंतु मिळणारे फायदे हे सारखेच असतील. तर मी तुम्हाला मध्ये मध्ये फायदे सांगणार आहे, तर तुम्ही करत जा. डोळ्यांना बंद करा, पाठीचा कणा सरळ ठेवा आणि ऐकत राहा आणि प्राणायाम देखील करत राहा. तर सुरुवात करूयात.
तुम्ही पाहू शकाल की हा प्राणायाम पूर्णपणे आपल्या पोटावर काम करतो. 99% रोग हे आपले पोटापासून सुरू होतात, तर त्यावर अतिशय छानरित्या हा कपालभाती प्राणायाम काम करतो. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे जे काही बॅड कोलेस्ट्रॉल आहे ते कमी होते, पोटावरची एक्स्ट्रा चरबी कमी होते, डोकेदुखीसारखे किंवा तुम्हाला डायबिटीस असणार, अपचन यासारखे व्याधी असतील तर त्यावर अतिशय छान काम करतो. कंटिन्यू करा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा प्राणायाम पोट खाली असताना करायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सकाळी उठता त्यावेळेस तुम्ही हा प्राणायाम केला तर अतिशय फायदेशीर ठरेल. परंतु तुम्ही जर संध्याकाळी करत असणार तर तुमच्या जेवणात आणि या प्राणायामामध्ये कमीत कमी 3 ते 4 तासाचा गॅप हवा. पोट खाली असताना हा प्राणायाम करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला अधिक फायदा होईल. कंटिन्यू करा. हा फक्त प्राणायाम नसून ही शरीर शुद्धी क्रिया देखील आहे. म्हणजे योगमध्ये ज्या 6 शरीर शुद्धी क्रिया आहेत त्यातील एक शरीर शुद्धी क्रिया म्हणजे कपालभाती प्राणायाम. करत राहा आणि ऐकतही राहा. रोज वेगवेगळ्या प्रकारचे विषारी द्रव्य आपल्या शरीरात कळत नकळत येत असतात, तर त्यासाठी शरीर शुद्धी क्रिया ही महत्त्वाची आहे. अनेक शरीर शुद्धी क्रिया आहेत, परंतु ही शरीर शुद्धी क्रिया अतिशय फायदेशीर, सोपी आणि तुम्हाला सहज करता येईल अशी आहे. म्हणजे कपालभाती प्राणायाम जर आपण केला तर पूर्ण शरीराची शुद्धी होते. जे काही विषारी द्रव्य आहे ते आपोआप बाहेर निघण्यास मदत होते. आणि तुम्ही पाहू शकाल की ज्या वेळेस हा प्राणायाम तुम्ही 10 मिनिटे 5 मिनिटे लगातार करणार तर एक आतून झाडू मारल्यासारखं इतकं स्वच्छ आपल्याला आपल्या नाड्या, शरीर शुद्ध झाल्यासारखं वाटतं. डोकेदुखीसारखे त्रास तर सहज पळून जातात. जर तुम्हाला रक्त वाढत नसेल, प्रत्येक 2 स्त्रियांमागे एका स्त्रीला ॲनिमिया म्हणजे रक्त कमी असण्याचा त्रास असतो, तर त्यासाठी देखील हा प्राणायाम फायदेशीर आहे. कंटिन्यू करा.
कोणताही पैसा खर्च न करता अतिशय सोपे घरी बसून आपण आपल्या कम्फर्ट झोननुसार हा प्राणायाम करू शकतो आणि शरीराला शुद्ध करू शकतो, पोटाची चरबी कमी करू शकतो, अनेक शरीरातल्या व्याधी दूर पळवू शकतो. तर नक्की रोज 7 ते 8 मिनिटे आणि हा सराव 10 ते 15 मिनिटे वाढवत न्या, तुम्ही पाहू शकाल. आणि प्रत्येक जे आपण सराव करणार आहोत हे नित्यनियमित सातत्याने करणे हे तितकेच गरजेचे आहे. तेव्हाच त्याचा आपण काय बदल होतो शरीरात हे जाणवू शकतो, आपल्याला ते दिसू शकतात. कंटिन्यू करा. खूप छान. हळूहळू रिलॅक्स करा आणि पूर्ण शरीराला ऑब्झर्व करा, निरीक्षण करा शरीराचं. तुम्हाला काय बदल जाणवले, हा प्राणायाम करून तुम्हाला नेमकं शरीरावर कुठे ताण आला हे देखील तुम्ही पाहू शकतात. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. हळूहळू डोळे उघडा. हा प्राणायाम झाल्यानंतर आपण 2 ते 3 मिनिटे अनुलोम विलोम जरूर करायला हवा, कारण हा प्राणायाम केल्यामुळे आपले शरीराचे तापमान वाढते, आपले हृदयाचे ठोके वाढतात आणि आपली उजवी नाकपुडी म्हणजे पिंगला नाकपुडी ही ॲक्टिवेट होते. तर त्यासोबतच आपली इडा नाडी म्हणजे चंद्रनाडी देखील ॲक्टिव्ह होण्यासाठी आपण अनुलोम विलोम जर केला तर दोन्ही नाड्या संतुलित राहतात आणि ते आपल्या मेंदूला संतुलित ठेवतात. त्यामुळे दोन्ही नाड्या संतुलित ठेवणे महत्त्वाचे आहे, म्हणून कपालभातीनंतर अनुलोम विलोम करणे गरजेचे आहे. तर उजव्या हाताची चिन मुद्रा करा, डाव्या हाताची विष्णू मुद्रा. शरीराला पाठीला सरळ ठेवा, उजवी नाकपुडी बंद करा, डाव्या नाकपुडीतून श्वास घ्या, डाव्या नाकपुडीला बंद करा, उजवीकडून सोडा, पुन्हा उजवीकडून घ्या, डावीकडून सोडा. कंटिन्यू करा, 1-2 मिनिटे कंटिन्यू करा. श्वासावर लक्ष द्या. हळुवाररित्या आत घ्या, हळुवाररित्या सोडा.
या प्राणायामामुळे आपले नाड्यांचे शुद्धीकरण होते. शरीरात ऑक्सिजन भरपूर प्रमाणात वाढतो. ऑक्सिजन वाढल्यामुळे एक नवीन ऊर्जा आत संचारते आणि पूर्ण दिवस उत्साह टिकून राहतो. डोळ्याचे तेज वाढण्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. करत राहा. डावीकडून श्वास सोडा. मुद्रेला रिलीज करा. पूर्ण श्वासावर लक्ष द्या. दीर्घ श्वास घ्या. हळूवार सोडा. दोन्ही हात एकमेकांवर घासून घ्या आणि आपल्या डोळ्यांवर ठेवा आणि हळूहळू डोळे उघडून घ्या. खूप छान. तर अशा प्रकारे जो आपण 6 सेट सूर्यनमस्कार घातले, त्यानंतर कपालभाती, अनुलोम विलोम हे अतिशय महत्त्वाचे आहेत. तसेच आहाराचे महत्त्वाच्या टिप्स म्हणजे साखरेचे पदार्थ, मैद्याचे पदार्थ, बाहेरचे तळलेले पदार्थ, बाहेरचे पॅकेट फूड्स, त्यानंतर जो पॉलिश राईस असतो, तांदूळ आणि शक्य असेल तर गहू हे देखील बंद करा. काही दिवस बंद करा. त्याऐवजी तुम्ही भाकरी, वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी खाऊ शकतात. वेगवेगळे मिलेट्स आपल्या आहारात, सलाड यांचा वापर करू शकतात. आणि सोबतच दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे रोज संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान जेवून घ्या. त्यानंतर तुम्ही फक्त लिक्विड घ्या, पाणी, किंवा तुम्हाला जर भूक लागलीच तर एखादं तुम्ही सूप देखील घेऊ शकतात. परंतु रात्री 7 नंतर 8 नंतर काहीही खाऊ नका आणि साखर, मैदा, मैद्याचे पदार्थ, तांदूळ, गहू यासारखे पदार्थ बंद करा. 30 दिवस हे पूर्ण रुटीन फॉलो करा. या आहार नियमांसोबत हे 6 सेट सूर्यनमस्कार तुम्ही हळूहळू रोज एक एक वाढवत न्या, 12 सेटपर्यंत वाढवत न्या. नंतर कपालभाती प्राणायाम रोज कमीत कमी 10 मिनिटे वाढवत न्या. त्यानंतर हा अनुलोम विलोम असे रुटीन तुम्ही 30 दिवस नक्की फॉलो करा. माझ्यासोबत या व्हिडिओसोबत नक्की तुम्ही कराल ही अपेक्षा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कोणकोणते बदल जाणवले, तुमचे शरीराचे वजन किती कमी झाले हे देखील कमेंट करा. तुम्हाला काय अनुभव आला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. कोणत्या नवीन विषयांवर तुम्हाला व्हिडिओ हवेत तेही सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येण्यासाठी बेल नोटिफिकेशन देखील प्रेस करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.